निसर्गप्रेमी मित्र पेठ वडगाव, इथं तुम्ही दर आठवड्याला सिनेमा बघता का नाही? तर त्या सिनेमा बघण्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. सिनेमा नीट बघायचा, त्याचा घरी जाऊन नोट्स काढायचा, मित्रांशी चर्चा करायची आणि त्याच्यावर खूप बोलायचं. पण आता तुम्ही ज्या वयोगटात आहात तेव्हा तुम्ही आता हुशार झालात. आईवडिलांचं ऐकायचं किती, न ऐकायचं किती, ह्या वयोगटात तुम्ही आहात का नाही? नवीन गोष्टी तुम्हाला कळायला लागल्या, तुम्ही सुज्ञ झालेला आहात. तर ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या ऐकायच्या आणि ज्या चांगल्या वाटत नाही, ज्या पटत नाही त्या ऐकायच्या नाहीत, कारण त्या नीट परत समजून घ्यायच्या. तरी नाही पटल्या तर मग नाही सांगायचं. स्पष्टपणे आईवडील असो, गुरुजी असो, त्यांना सांगायचं की मला हे पटत नाही. एक जण म्हणला पाया पडा का, देव तिथे असतो, दाखवा. नाही आहे कसं काय, कुठे असतो देव? मग मला नीट कळू दे बाबा नक्की देव कुठे असतो. तर मी म्हणतो झाडात देव असतो का? तर झाड दरवर्षी वाढतं, त्याला फुलं येतात, दरवर्षी फळं येतात आणि त्याच्यावर आपण जगतो. मला वाटतं की झाड देव आहे, बरोबर की नाही? तर म्हणून मी झाडं लावतो. तर तुम्हाला पण पटलं समजा, श्वास झाडापासून घेतो, अन्नपाणी झाडापासून घेतो आणि त्याच्यामुळे आपण जगतो. मग तुम्ही पण झाडं लावली पाहिजेत, आहे की नाही? तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दर आठवड्याला सिनेमा बघा आणि खूप शिका. आणि शाळेतच फक्त शिकायला मिळत नाही, उठल्यापासून बाहेर आपले कान डोळे उघडे असले पाहिजेत. त्यावेळी पशुपक्ष्यांचे आवाज ऐकायचे, माणसं नीट बघायची, त्यांचे विचार बघायचे, त्याचं मन काय आहे ते बघायचं आणि त्यातनं आपण शिकायचं असतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वडाच्या नावानं चांग भलं. आणि एक घोषणा नेहमी द्यायची, येऊन येऊन येणार कोण, झाडाशिवाय आहेच कोण. कारण झाडा एवढं मोठं कोणीच नाही. कुठलाही खेळाडू, कुठलाही ॲक्टर, कुठलाही राजकारणी दोनशे वर्ष जगत नाही, दोनशे वर्ष फळं देत नाही, दोनशे वर्ष फुलं देत नाही आणि सावली तर देतच नाही. म्हणजे मोठा कोण? झाड. ठीक आहे. अरविंद जगतापची कविता आहे, ती तुम्हाला सांगतो, तुम्ही पण ती पाठ करा आणि सगळ्यांनी पाठ करा. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना उघडं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतो, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तरच आपली वाढ आहे. झाडाच्या नावानं चांग भलं.